पालकच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशी ही वेगळ्या पद्धतीची पालकची भाजी एक वेळ नक्की बनवून बघा. कुठलीही डाळ न वापरता किंवा कुकरचा अजिबात वापर न करता मस्त चमचमीत अशी पालक आणि वाटाण्याची ही भाजी बनवलेली आहे. पालकचं नाव ऐकून नाकं मुरडणारे लोकसुद्धा अगदी आवडीने ही भाजी फस्त करणार, कारण ही भाजी बनतेच तेवढी चविष्ट की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना प्रचंड आवडणार आहे. आणि मी खात्री देऊन सांगते की अशी पालकची भाजी तुम्ही याआधी कधीही खाल्ली नसेल. अतिशय वेगळ्या पद्धतीने ही पालकची भाजी बनवलेली आहे. भाजी जेवढी दिसायला सुंदर दिसत आहे ना, चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम होते. त्यामुळे मी म्हणते म्हणून एक वेळ का होईना घरी नक्की बनवून बघा. आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेली ही पालकची भाजी तुम्हाला जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग वेगळ्या पद्धतीने पालकची भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला मिक्सरचं छोटं भांडं लागणार आहे. या भांड्यामध्ये 10 ते 12 शेंगदाणे घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे मी कच्चेच वापरलेले आहेत, पण तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता. नंतर 3 ते 4 काजू टाकायचे. इथे मी तुकडा काजू वापरलेले आहेत. नंतर पोहे खाण्याचा 1 चमचा पांढरे तीळ टाकायचे आहेत. नंतर पोहे खाण्याचा 1.5 ते 2 चमचे यामध्ये फुटाण्याची डाळ टाकायची आणि झाकण लावून मिक्सरला आपल्याला याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. इथे शेंगदाणा, काजू, तीळ आणि फुटाण्याच्या डाळीची पावडर बनवून तयार झालेली आहे. मस्त बारीक अशी पावडर आपली बनवून तयार होते. ही पावडर एका वाटीमध्ये काढून घेऊ. परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. एक आल्याचा मोठा तुकडा टाकायचा आणि इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ही सुद्धा यामध्ये तोडून टाकायची आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून मिक्सरला आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे किंवा याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. इथे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण बनवून तयार झालेलं आहे. हे सुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आपल्याला कापून टाकायचा आहे आणि टोमॅटोची सुद्धा आपल्याला इथे पेस्ट करून घ्यायची आहे. आजची ही पालकची भाजी 3 ते 4 व्यक्तींना आरामात पुरेल अशा प्रमाणात सांगितलेली आहे. इथे मी अजिबात पाण्याचा वापर न करता एक मोठ्या आकाराच्या टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची आहे. नंतर इथे मी पालक घेतलेला आहे. हा जवळपास 300 ते 350 ग्रॅम एवढा पालक आहे आणि पालक मी आधीच धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा पालक एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. पालक चिरत असताना तुम्हाला शक्य असेल तितकं त्याला बारीक चिरून घ्यायचं, कारण शिजल्यानंतर त्याचा गोळा होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला याला चिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त बारीक असा माझा पालक चिरून झालेला आहे. आता हा पालकसुद्धा आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. इथे आपली बेसिक सर्व तयारी झालेली आहे. आता आपण लगेचच भाजी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
तेल थोडंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं, अर्धा चमचा जिरे टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहेत. कांदा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट छान फ्राय करून घ्यायचा आहे किंवा हलकासा रंग बदलेपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर पाऊण चमचा हळद पावडर टाकायची आहे, 1 छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर टाकायची आणि 10 ते 15 सेकंद सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. नंतर यामध्ये आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं जे वाटण बनवलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे आणि परत एकदा 1 ते 1.5 मिनिट सर्वात कमी आचेवरती छान परतून घ्यायचं आहे. हे वाटण तुम्ही सुरुवातीलाच तेलामध्ये सुद्धा टाकून घेऊ शकता. आता यामध्ये सुरुवातीला जे आपण टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली होती ती पेस्ट टाकायची आहे आणि छान एकत्र करून घ्यायची. टोमॅटोच्या पेस्टनी लवकर तेल सोडावं यासाठी अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकायचं आहे किंवा चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ परत एकदा छान एकत्र करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून सर्वात कमी आचेवरती टोमॅटोची पेस्ट आपल्याला छान तेल सुटेपर्यंत किंवा त्यामधला कच्चेपणा जाईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. ही पेस्ट शिजवत असताना मध्ये मध्ये याला हलवून सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे ती तळाला चिकटणार नाही. टोमॅटोच्या पेस्टनी छान तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये सुरुवातीला आपण जी शेंगदाणा, तीळ, काजू आणि फुटाण्याच्या डाळीची पावडर बनवलेली होती ती सर्व पावडर यामध्ये टाकायची आणि ही पावडरसुद्धा आपल्याला 30 ते 40 सेकंद छान परतून घ्यायची आहे. ही पावडर टाकल्यामुळे पालकच्या भाजीला छान दाटसरपणा आणि घट्टसरपणा येतो. थोडा वेळ सर्व साहित्य छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दुधावरची साय टाकायची आहे. ही ऑप्शनल आहे, पण ही दुधावरची साय टाकल्यामुळे ना भाजी खूप जास्त चविष्ट बनते. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल ना तर तुम्ही ती सुद्धा टाकू शकता किंवा दुधावरची साय आणि फ्रेश क्रीम दोन्ही नाही टाकलं तरी सुद्धा चालेल, तरी सुद्धा भाजी चविष्टच बनणार आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला अगदी थोडंसंच पाणी मी टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा ग्लासपेक्षा सुद्धा कमी. पाणी छान एकत्र करून घेतलं. इथे ही ग्रेव्ही मला थोडीशी घट्ट वाटत असल्यामुळे परत अर्धा ग्लास एवढं पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. पाणी छान एकत्र करून घ्यायचं. पाणी एकत्र करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये वटाणे टाकायचे आहेत. तर इथे मी पाऊण वाटी वटाणे घेतलेले आहेत. वटाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आणि इथे मी हिरव्या ताज्या वटाण्यांचा वापर केलेला आहे. वटाणेसुद्धा ग्रेव्हीमध्ये एकत्र करून घ्यायचे. परत यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती ग्रेव्ही छान तेल सोडेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. सोबतच वटाणेसुद्धा आपले थोडेसे शिजल्या जातात. जवळपास 2 ते 3 मिनिट ग्रेव्ही मी मस्त तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये शिजलेला पालक टाकायचा आहे आणि छान एकत्र करून घ्यायचा आहे. इथे मी पालक ग्रेव्हीमध्ये कच्चाच टाकलेला आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तेल टाकून मोठ्या आचेवरती पालक थोडासा शिजवून सुद्धा घेऊ शकता. पालक आणि ग्रेव्ही छान एकत्र करून झालेली आहे. ही भाजी मला थोडीशी घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. इथे पाणी टाकताना थोडंसं कमीच टाकायचं, म्हणजे पालकसुद्धा पाणी सोडतं. यामध्ये मी पाव ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणीसुद्धा छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती पालक पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
इथे मी अंदाजे 6 ते 7 मिनिट भाजी सर्वात कमी आचेवरती शिजवून घेतलेली आहे आणि भाजी मी इथे थोडीशी घट्टच ठेवलेली आहे, पण तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार तुम्ही याला ठेवू शकता. आता गॅस बंद करायचा आणि दुसऱ्या गॅसवरती आपल्याला तडका तयार करायचा आहे. तर त्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर पाव चमचा यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी मस्त तडतडल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे आणि नंतर 4 लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत. पाव चमचा जिरं टाकायचं आणि तडका छान फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये अगदी थोडेसे तीळ टाकायचे आहेत. इथे मी पोहे खाण्याचा अर्धा चमचा तीळ टाकलेले आहेत. नंतर रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आणि जवळपास 10-15 सेकंद गॅस बंद करून मी आहे त्या गरम तेलामध्ये तडका छान फ्राय करून घेतलेला आहे. आता हा गरमागरम तडका आपण बनवून घेतलेल्या पालकच्या भाजीमध्ये टाकायचा आहे. या तडक्यापैकी अगदी थोडासा तडका मी बाजूला काढून घेतलेला आहे. पालकच्या या भाजीमध्ये असा वरून तडका दिल्यामुळे ना पालकची भाजी खूप जास्त चविष्ट बनते. पण जर तुम्हाला तडका द्यायचा नसेल तर सुरुवातीला तेल आणि सर्व साहित्य थोडंसं शिल्लक टाकायचं, म्हणजे तडका द्यायची गरज पडणार नाही. इथे आपली मस्त वेगळ्या पद्धतीने बनवलेली पालक आणि वाटाण्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाजीला रंग आणि टेक्स्चर खूपच जबरदस्त आलेलं आहे. ही भाजी जितकी दिसायला सुंदर दिसत आहे ना तितकी चवीला सुद्धा अप्रतिम होते. ही भाजी तुम्ही चपाती, रोटी, नान किंवा पराठा कशाबरोबरही खाऊ शकता. रेसिपी तर तुम्ही पूर्ण बघितलेलीच आहे, त्यामुळे तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जरा देखील आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदा तरी या पद्धतीने पालकची भाजी घरी नक्की बनवून बघा. आणि अजूनपर्यंत तुम्ही Radhika The Royal Taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. आणि मराठीसोबतच आपलं हिंदी लँग्वेजमध्ये सुद्धा कुकिंग चॅनल आहे, त्या चॅनलचं नावसुद्धा Radhika The Royal Taste Hindi असं आहे. त्या हिंदी कुकिंग चॅनलला सुद्धा अवश्य भेट द्या आणि आवडल्यास त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा.